सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा गाव माझी बातमी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आपल्या गावचं ग्रामदैवत श्री भैरवनाथ यांची यात्रा सुरू आहे. अत्यंत शांततेत व पूर्वनियोजन व्यवस्थित करून ही यात्रा सुरू आहे. आज याच यात्रेच्या पार्श्वभूमीवर एक निवेदन मी वाचायला आज मला मिळालं. सदर निवेदन हे कुठल्याही प्रकारचं कायदेशीर किंवा वस्तुस्थितीला धरून अजिबात नाही. हेतू पुरस्कर चाललेल्या शांततेत सुरू असणाऱ्या यात्रेच्या कामाला गालबोट लावण्याच्या दृष्टीनं हे खोडसळपणानं केलेलं निवेदन आहे असं मी स्पष्ट म्हणेन. मी या गावचा नागरिक या नात्यानं मी बोलतोय. या ठिकाणी हे निवेदन, या ठिकाणी निवेदनामध्ये आणि यापूर्वी अशा स्वरूपाचं जे निवेदन आलं होतं त्याचा आणि याचा कुठेही मेळ बसत नाही. पहिल्या निवेदनामध्ये असं म्हणण्यात आलं होतं की यावर्षी आदर्श आचारसंहिता आहे आणि त्यामुळं पोलीस प्र प्रशासन परवानगी देत नाही, त्यामुळं कोणतेही कार्यक्रम होणार नाहीत, फक्त धार्मिक कार्यक्रम आम्ही पार पाडणार आहोत, अशा स्वरूपाचं निवेदन प यापूर्वी काढण्यात आलं होतं. आज जे निवेदन काढण्यात आलेले आहे त्या निवेदनामध्ये असं म्हटलेलं आहे की सालाबादप्रमाणे याही वर्षी यात्रा साजरी करण्यात येत आहे. सालाबादप्रमाणे या वर्षी यात्रा साजरी करण्यात येत आहे म्हणजे काय? अगोदर तुम्ही असं म्हणता की फक्त देवदेव आम्ही करणार आहोत आणि आता मात्र असं म्हणताय की सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही यात्रा साजरी करत आहे. हे तुमचे दुटप्पी बोलणं आहे. अगोदर वेगळं सांगताय आणि आता वेगळं सांगताय. आता वेगळं यासाठी सांगताय की सर्व उपक्रम जे जे काय कार्यक्रम असतात, यात्रेचे सर्व नियोजन असतं, हे व्यवस्थित झाल्यामुळं तुम्हाला या ठिकाणी नाकर्तेपणा तुमचा लपवण्यासाठी उगाच काहीतरी निवेदन करून गालबोट लावण्याचं आपण काम करत आहात असं मला या निवेदनातून वाटत आहे. दुसरं, याच्यामध्ये तुम्ही आणखी एक मुद्दा मांडलेला आहे की वर्गणी गोळा करण्यात न करण्याचा निर्णय आम्ही ठरवलेला आहे. आम्ही ठरवलेला आहे म्हणजे कोणी ठरवलेला आहे? संपूर्ण गावाच्या समोर बैठक घेऊन या ठिकाणी दौंडी देऊन गावची या ठिकाणी सगळ्या ग्रामस्थांना बोलवून त्या ठिकाणी तुम्ही असं ठरवलं का की फक्त देवदेव करायचं आहे आणि या ठिकाणी जी काही जुनी वर्गणी शिल्लक आहे तीच वर्गणी खर्च करायची आहे, नवीन वर्गणी गोळा करायची नाही, असं संपूर्ण गावाच्या समोर ठरलेलं आहे का? याचा खुलासा या जे स्वतःला यात्रा समिती जी समजते, सासकल श्री भैरवनाथ यात्रा समिती स्वतःला जी समजते, ज्यांनी हे निवेदन प्रसिद्ध केलेलं आहे त्यांनी त्याचा खुलासा करायला पाहिजे. म्हणजे तुम्ही चार जण लोक लोक असं ठरवणार की यावर्षी वर्गणी गोळा करायची नाही, हे तुम्ही चार दोन लोकांनी ठरवून चालत नाही. सर्व गावानं त्याला संमती देणं आवश्यक आहे. परंतु जे लोक यावर्षी चांगल्या पद्धतीनं कार्यक्रमाचं नियोजन करून लोकवर्गणी जमा करून नियमाप्रमाणे किंवा सालाबादप्रमाणे यात्रेचा उत्सव हा आनंदात उत्साहात साजरा करतायत, त्यांना कुठंतरी शह देण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचं निवेदन काढलेलं आहे आणि गावात सुद्धा काही ठिकाणी ते चिटकवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं तुमचा नाकर्तापणा लपवण्यासाठी तुम्ही हे केलेलं आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. दुसरं, याच्यामध्ये आणखी तुम्ही असं म्हणलेलं आहे की पावत्या फाडू नये. पावत्या फाडू नये म्हणजे तुम्ही सांगणारे कोण आहात? तुम्हाला गावानं असा अधिकार दिलेला आहे का की ग्रामस्थांना तुम्ही पावत्या फाडू नका म्हणून सांगायला?
देवावरती श्रद्धा असणारे गावातील ग्रामस्थ असतील, परगावहून येणारे ग्रामस्थ असतील, जे लोक या ठिकाणी यात्रेचा संपूर्ण कार्यक्रम करतात, तुम्ही देवदेव करण्यासाठी तुमच्याकडे जुनी वर्गणी आहे ती तुम्ही लोकांना न विचारता तुम्ही खर्च करताय, त्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. परंतु यावर्षी जे कार्यक्रम निश्चित केलेले आहेत, जे कार्यक्रम ठरवलेले आहेत, मंडप असेल, तमाशाचा कार्यक्रम असेल, त्यासाठी जो काही पैसा द्यायचा आहे त्यासाठी वर्गणी जे देणारे लोक आहेत त्यांना तुम्ही वर्गणी देऊ नका, हे कोणाच्या कोणत्या अधिकारातून सांगताय? अशा स्वरूपाचं निवेदन तुम्ही सर्व ग्रामस्थांच्या समोर बैठक घेऊन, सर्व ग्रामस्थांना बोलवून नियोजित अशी बैठक घेऊन असं तुम्ही ठरवलेलं आहे का, त्याचा खुलासा सुद्धा तुम्ही या ठिकाणी करायला पाहिजे. तिसरं आणखी याच्यामध्ये आणखी एक महत्वाचं आहे की याच्यामध्ये तुम्ही असं म्हटलेलं आहे की जर जे लोक वर्गणी गोळा करतायत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहोत. आता कायदेशीर कारवाई करण्याचा अधिकार कुणाला असतो? जे निवेदन ज्या यात्रा कमिटीनं जे निवेदन काढलेलं आहे ती यात्रा कमिटी कोणत्या धर्मादाय आयुक्तांच्या आदेशाप्रमाणे किंवा कोठे ती रजिस्टर करण्यात आलेली आहे. अनेक गावच्या यात्रा कमिट्या या शासनाकडे रजिस्टर आहेत आणि त्यामुळे ज्या शासनाकडे रजिस्टर आहेत त्यांनाच वर्गणी गोळा करण्याचा अधिकार असतो. तुमची जी यात्रा कमिटी म्हणून तुम्ही जे निवेदन काढलंय तर तुमच्याकडं तुम्ही शासनाकडं रजिस्ट्रेशन केलेलं, तुमचं नोंदणीकृत यात्रा समिती असल्याचा रजिस्टर नंबर आणि त्याचा खुलासा सुद्धा तुम्ही निवेदनात करावा अशी माझी तुम्हाला कळकळीची नम्र विनंती आहे. आणि जर ते तुमच्याकडे असेल तर कायदेशीर कारवाईची भाषा ही तुमची वापरणं योग्य आहे असं मी समजेन. अन्यथा चांगल्या चाललेल्या कामाला कुठंतरी गालबोट लावण्याचं काम हे तुम्ही लोक करत आहात, याच्यातून हेच सिद्ध होणार आहे. त्यामुळे ग्रामस्थांना माझी विनंती आहे की या ठिकाणी देवाचा कार्यक्रम आहे, जे काय रीतिरिवाजाप्रमाणे सालाबादप्रमाणे जे कार्यक्रम असतात, तमाशा असेल, कुस्त्या असतील, मंडपाची सजावट असेल, संपूर्ण मंदिराची रोषणाई असेल, हे सगळे कार्यक्रम रीतिरिवाजाप्रमाणे केले जात आहेत. परंतु काही लोकांना म्हणजे मुठभर चार दोन लोक जे आहेत त्यांना स्वतःला यात्रा समिती ते स्वतःला अजूनही समजतायत आम्हीच यात्रा करणार, आम्हीच सगळे निर्णय घेणार. अगोदर तुम्ही म्हणताय फक्त देवदेव आम्ही करणार चार, आणि देवदेव म्हणजे आदर्श आचारसंहितेमध्ये पाच पेक्षा जास्त माणसं गोळा करण्याचा अधिकार नाही. मग पाच पेक्षा कमी लोक घेऊन तुम्ही नुसता देवदेव करणार आहात का, जे पहिल्या निवेदनामध्ये तुम्ही म्हटलेलं आहे. आणि मग काल जे लग्न झाले त्याच्यामध्ये हजाराच्या वर लोक त्या ठिकाणी जमा झाले, मग त्याचं उत्तर तुम्ही काय देणार आहात? त्यामुळं नवीन यात्रा कमिटी ज्या पद्धतीनं त्यांनी नियोजन केलेलं आहे, लग्न चांगल्या पद्धतीनं लागली, हळदीचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं लागलेला आहे, त्यानंतर खडा जो आहे तो खडा आज सुरू आहे, उद्या बकरी चांगली पडणार आहेत, बकरी पडल्यानंतर पुन्हा परवा छबिना चांगल्या उत्सवात निघणार आहे आणि त्या ठिकाणी तमाशाचा सुद्धा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने होईल, कुस्त्या चांगल्या पद्धतीने होतील. हे सगळं करण्यासाठी यात्रा समिती जी या वर्षीची यात्रा समिती आहे ती वर्गणी गोळा करते आणि त्या वर्गणीला गा म्हणजे खीळ बसावी आणि या ठिकाणी ह्या जे काय पुढारी म्हणजे पुढारपण करतात म्हणा किंवा ही यात्रा कमिटी जी काय नवीन तयार झालेली आहे त्यांना त्यांच्या स्वतःच्या खिशातून पैसे द्यायला लागावेत या हेतून लोकांमध्ये संभ्रम निर्म्या निर्माण करण्याचं काम ही यात्रा समिती म्हणजेच बेकायदेशीर यात्रा समिती म्हटलं तर हरकत नाही, कारण कुठलीच समिती कायदेशीररित्या सरकारकडं रजिस्टर नाही. मग या ठिकाणी मी असं सांगू इच्छितो की मुद्दाम होऊन हे काम करण्यात येत आहे. तेव्हा मी ग्रामस्थांना विनंती करतो, नवीन लोक आहेत त्यांनी सप्ताह चांगल्या पद्धतीनं शांततेत पार पाडला, यात्रा सुद्धा अतिशय शांततेत सुस्थितीत आणि कुठल्याही प्रकारचं गालबोट न लावता ते पुढाकार घेऊन करत आहेत. त्यांना सहकार्य करणं हे आपलं काम आहे. आपली श्रद्धा श्री भैरवनाथ यांच्यावरती आहे. हे चार दोन लोक तुम्हाला सांगतील, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करतील, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. आणि हे चार दोन लोक निर्णय घेणारे कोण आहेत? त्यांच्याकडे जी काय वर्गणी जमा आहे ती वर्गणी काय त्या चार दोन जणांची आहे का? ती अख्ख्या गावाची वर्गणी आहे आणि त्याच्यामुळे अख्ख्या गावाच्या वर्गणीचा निर्णय घेण्याचं काम, जो काही निर्णय घ्यायचा असेल तो सगळ्या ग्रामस्थांच्या समोर तो निर्णय घेणं अपेक्षित आहे, ना की चार चार पाच जणांनी तो निर्णय घ्यायचा आणि त्याचं एक्झिक्यूट करायचा, हे चुकीचं आहे. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही देवदेव करण्याच्यावरती ठाम होता, तुम्ही देवदेव चांगल्या पद्धतीनं करा, तुम्हाला शुभेच्छा आहेत. परंतु नवीन जी यात्रा समिती आहे त्यांनी जे काही कार्यक्रम ठरवल्यात, मग कुस्त्यांचा कार्यक्रम आहे, तमाशा आहे, छबिन्यांचा सगळा उत्सव आहे, देवाची रंग रोषणाई असेल, मंडपचा काही असेल, ह्या सगळ्यांसाठी जो निधी लागणार आहे तो निधी देण्यासाठी यात्रा समिती काही वर्गणी गोळा करत आहे, ती त्यांना करू द्या. त्याचाही हिशोब होणार आहे, तो कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार याच्यात होणार नाही. जसा भ्रष्टाचार ग्रामपंचायतमध्ये होतो तसा इथं भ्रष्टाचार होणार नाही. जी काही रक्कम जमा होईल त्या रकमेचा हिशोब छबिन्या दिवशीच देण्यात येणार आहे आणि त्यामुळं इथं कोणत्याही स्वरूपाचा भ्रष्टाचार होणार नाही. ग्रामस्थांनी लोकांच्या लोक ओळखावीत कोण याच्यामध्ये खीळ घालतंय आणि कोण चांगल्या कामाला गती देण्यापेक्षा त्याला हाणून पाडण्याचं काम करतंय आणि यात्रा ही आनंदात उत्सवात पार पाडण्यापासून कोण खीळ घालतंय हे आपण ओळखावं आणि कायदेशीर भाषा, कायदेशीर कारवाईची भाषा मात्र करू नये, कारण आपली सुद्धा यात्रा समिती ही रजिस्टर नाही, ती सुद्धा बेकायदेशीरच आहे. मग एवढ्या दिवस तुम्ही त्या जे काही पैसे जमा केले ते बेकायदेशीर पद्धतीनंच जमा केलेले आहेत आणि त्यामुळं आपणच पहिले आपल्यावर कारवाई करण्यासाठी आपण पात्र आहात, एवढंच मी या ठिकाणी सांगेन. पुन्हा एकदा विनंती करतो की तुम्ही देवदेव करण्याचं ठरवलंय, जरूर करा, परंतु या कामामध्ये गालबोट लावू नका. शांततेत आणि आनंदात लोकांना यात्रेचा आनंद घेऊ द्या, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.